नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एखादी गोष्ट प्रत्यक्ष समोर घडताना सर्वसामान्यांना दिसत आहे, सर्वसामान्य त्याचा भाग होत आहे. सर्वसामान्य एक दोन नाही, अक्षरशः करोडो लोक. 13 तारखेला महाकुंभाचं पहिलं शाही स्नान झालं आणि तेव्हापासून अक्षरशः करोडो लोकांनी, 11-12 कोटीच्या जवळपास हा आकडा गेलाय. आज 11वा दिवस. हे सगळं समोर दिसत असताना त्या सगळ्या परिसरामध्ये ज्या भक्तिभावानं लोक येत आहेत तिथले सुद्धा स्थानिक लोक, व्यावसायिक तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यवसाय करतायत, सगळ्या सर्व्हिसेस, सेवा व्यवसाय उपलब्ध, सेवा उपलब्ध करून देत आहेत, ती गोष्ट वेगळी. अक्षरशः सामान्यातला सामान्य नागरिक सुद्धा तुम्हाला मदत करतो आहे, रस्ता दाखवतो आहे, जे होईल ते करतो आहे. हे चित्र समोर असताना त्या महाकुंभवरती आताही परत घाणेरड्या पद्धतीनं टीका टिप्पणी करून विरोधी पक्ष काय मिळवत आहेत, विशेषतः इंडिया आघाडी आणि उत्तर प्रदेशमधले हे समाजवादी पक्ष. आत्ताचं जे नवीन यांचं वाक्य आहे, योगी आदित्यनाथ यांसाठी हे छपरी आहेत अशी एक भाषा, किंवा ह्यांनी धर्माचा धंदा लावलेला आहे. काय म्हणजे ह्याच्यामध्ये योगी आदित्यनाथ आत्ता मुख्यमंत्री आहेत म्हणून ठीक आहे, पण ह्याच्या आधी ते एका मठाचे महंत आहेत, या सगळ्या सनातन परंपरेचा ते भाग आहे. कुंभमेळा काही उत्तर प्रदेश सरकारने नवीन सुरू केलेला नाही, त्याच्यावरती वादवाद कोणी काही करा, पण अक्षरशः शेकडो वर्षापासूनची ही परंपरा आहे. त्याच्यामध्ये आत्ताचं सरकार हे आत्ताचं या काळाचा तुकडा आहे, छोटासा आत्ताचा भाग येतो फक्त. आणि तुम्ही त्यांनी गंगेमध्ये स्नान केलं सगळ्या कॅबिनेटनी की तुम्ही म्हणता की हे सगळं धर्माचा धंदा आहे आणि हे छपरी आहेत, छपरी. बरं, तुम्ही फक्त केवळ तुमच्या विरोधातले आहे अशा एखाद्या मुख्यमंत्र्याच्या नावानं असं काही बोलतायत, तो एक भाग आपण समजू शकतो. अरे पण तो त्या सनातन परंपरेचा भाग असलेला मुख्यमंत्री आहे. योगी आदित्यनाथ हे योगी आहेत ना, त्यांनी संन्यास स्वीकारल्याच्या नंतर आधीचं नाव टाकलं, नवीन नाव धारण केलं, एका मठाचं महंत असं त्यांना पद आहे, ते त्याचे प्रमुख आहेत. मुख्यमंत्री आत्ता आहेत ते, मग हे लक्षातच घ्यायला तयार नाही ते लोक. बरं, हे सगळं करत असताना तुम्ही अक्षरशः करोडो हिंदूंच्या भावनांना कशामुळे दुखवा लागलं? काय कारण आहे? धर्माचा धंदा, धंदा काय त्याच्यामध्ये? हे आधीपासून चालू आहे, लोकांच्या आस्थेचा विषय आहे. माझा स्वतःचा मोठा भाऊ श्रीकृष्ण उमरीकर आत्ता 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी जाऊन आला. तो सगळा अनुभव त्यांनी समाज माध्यमावरती त्याच्यातले काही भाग टाकलेले आहे, फोटो टाकलेले आहेत.
किती आस्थेनं लोक जात आहेत, तिथे व्यवस्था कशी केलेली, गाड्याचं पार्किंग कुठं असावं, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं ते सगळं चालू आहे. सर्वसामान्य लोक मी आधी म्हणलं तसं त्याला मदत करायला लागले, सांगायला लागलेत, तिथं वेळा ठरवून दिलेल्या आहेत, अतिशय सूत्रबद्ध पद्धतीनं सगळं काम चालू आहे. हे असताना सामान्य माणसाचा हा अनुभव असताना माझ्या स्वतःच्या भावाचा अनुभव मी तुम्हाला सांगतो आहे की हे काही कुठल्या कोणी तिसऱ्या रिपोर्टरनी काही सांगितलेलं आहे वगैरे नाही, ज्याला आपण आखो देखा हाल असं म्हणतो किंवा प्रत्यक्ष अनुभव, हे पण जाऊन आलेले लोक तिथल्या बाबतीत सांगते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या निमित्तानं प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्य लोकांमधली जी आस्था आहे त्याचं तिथं जे प्रकटीकरण झालेलं आहे, जे गेले ते तर एक भाग आहे, पण जे गेले नाहीत असे कितीतरी हिंदू आहेत माझ्यासारखे की ज्यांना आस्था आहे ते नाही जाऊ शकले किंवा गेले नाही. त्या सगळ्यांच्या मनामध्ये ह्या निमित्तानं एक अतिशय चांगली भावना अशी निर्माण झालेली, त्याची तुम्ही दखल घ्यायला तयार नाही. ह्याचा राजकीय काहीच संबंध नाही. म्हणजे आता समोर बरं त्याहीपेक्षा त्या ठिकाणी एक छोटीशी दुर्घटना घडली. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो कशी घाणेरडी आणि नकारात्मक मानसिकता आहे, वारंवार आम्ही त्याच्यावर बोट ठेवतो. आग लागली त्या गोरखपूरच्या त्या कुठल्या तरी तंबूच्या ह्याचा मधला सिलेंडरच्या ह्याचा स्फोट झाला किंवा काय झालं, त्या तंबूला आग लागली आणि अक्षरशः 20-25 मिनिटांमध्ये ती आग विझवण्यात आली आणि फार मोठी हानी सगळी टळली. ह्याच्या बातम्या किती घाणेरड्या पद्धतीनं समोर आल्या होत्या. तंबूला आग म्हणजे अशा दिल्या बातम्या की ताबडतोब घबराट व्हावी, तिथले बाकीचे लोक सैरावैरा धावावेत. म्हणजे यापूर्वी जशी ती घटना घडली होती ना, याच तथाकथित जाणते राजे शरद पवार मुख्यमंत्रीपदी होते आणि गोवारींचा मोर्चा आला, त्याच्यावरती लाठी हल्ला झाला, धावपळीमध्ये 103-4 गोवारींचा मृत्यू झालेला आहे. आणि तेव्हा तातडीने तिथून निघाले विमानानं मुंबईला आले, त्यांनी त्याला तोंड दिलेलं नाही. आता मोठ्या मोठ्या गप्पा करतात. तुमची अपेक्षा अशी होती का धरपकड व्हावी, पळापळ व्हावी, चेंगरून लोक मरावेत, किंवा त्या कुतुब मिनारमध्ये दिवे गेले, अंधार झाला, कुतुब मिनार पडतोय असं म्हणल्यामुळे घबराट झाली, पळापळ सुरू झाली, छोटासा जिना, 43-44 मुलं छोटी छोटी याच्यात मृत्युमुखी पडली. अशी तुमची अपेक्षा होती का की या कुंभमेळ्यामध्ये आग लागल्याच्या ज्या घाणेरड्या बातम्या तातडीनं दिल्या गेल्या जेणेकरून लोकांमध्ये अस्वस्थता पसरावी आणि त्याच्यामध्ये पळापळ चेंगराचेंगरी होऊन लोक मरावेत? किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना काय ह्याच्यामध्ये वारीमध्ये साप सोडूत की जेणेकरून त्या सगळ्या इतक्या लाखो लोकांमध्ये पंढरपूरच्या वारीत जमलेल्या ह्याच्यामध्ये पळापळ व्हावी आणि लोक मृत्युमुखी, अपेक्षा काय आहे? बरं, सत्य तुम्ही समोर आणलं असतं तर आपण समजू पण तरी शकतो. आग जेव्हा लागली तेव्हा ती आग लागल्याच्या नंतर ताबडतोब आटोक्यात आणता येईल. सगळं मिळून हे जेमतेम 30-40 मिनिटाचा हा खेळ होता. आग लागली, कळलं, अग्निशामन दलाच्या गाड्यांना कळलं, ते तिथं पोहोचले, त्यांनी आग विझवली. पण बातम्या किती घाणेरड्या लावल्या गेल्या.
तिथल्या गैरव्यवस्थेचं किंवा काही असं एखादा छोटासा कुठला तरी भाग निवडायचा आणि तो मोठा करून ते सांगायचं. किंवा आता हे मुलायम सिंग चे म्हणजे त्या पक्षाचे सगळे हे ते अखिलेश वगैरे हे ज्या पद्धतीचे वक्तव्य करा, आणि ह्याच लोकांनी याच मुलायम सिंग यांचा संत मुलायम म्हणून एक पुतळा तिथं आणून बसवलेला आहे त्या परिसरामध्ये. मुलायम सिंग संत म्हणजे तुम्ही तुमच्या नेत्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी ती सगळी म्हणजे तुम्ही धंदा करायला बसला, तुम्ही आरोप कोणावरती करायला, मोदीचा त्या योगींवरती की जे की एका मठाचे महंत आहेत आणि त्याला म्हणतात धंदा करायला, तुमचा काही संबंध नाही, तुमचा तिथं पुतळा तुम्ही तुमच्या नेत्याचा नेऊन बसवला आणि त्याला संताचं तुम्ही पदवी दिली, उपमा दिली संताची बरोबरी साधण्यासाठी म्हणून. म्हणजे धंदा हे करायला लागलेत आणि म्हणायला लागलेत कोणाला, योगींना म्हणाले की तुम्ही धंदा कसा करायला धर्माचा म्हणून. त्याच्यावरची उसंतवाणी, अखिलेश म्हणे योगीला छपरी, धंदा हा जहरी महाकुंभ, हिंदू द्वेष खाज मुळी चना नवी, पुन्हा पुन्हा शिवी हिंदूंसाठी. इंडी आघाडीला लागलेला चळ, पोटातला मळ बाहेर ये, कुंभचा सलतो डोळ्यामध्ये काटा, श्रेयाचा न वाटा पदरात, मिळवा वयाला अल्पसंख्य मते, नाचतीही भूते थय थय, पवित्र हो भक्त करुनिया स्नान, परी यांची घाण जाईच ना, समाजवाद्याचा दिसो आला माज, उरलीना लाज कांत म्हणे, उरलीना लाज कांत म्हणे. ज्या पद्धतीनं समाजवादी पक्षाचे नेते, समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते यांनी जशी वक्तव्य केलेली, त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती आहेत हे शब्द की हे धर्माचा कसा धंदा करायला बसलेले आहेत म्हणून. हे मी मनानं सांगत नाहीये, तुम्ही त्याचं ट्विटर हँडल जाऊन शोधा. या पद्धतीनं तुम्ही जी नकारात्मकता, म्हणजे हिंदू धर्म हा सकारात्मक आहे, सनातन धर्म हा, ह्याच्यामध्ये अगदी व्यक्तीचा शेवट झाल्याच्या नंतर सुद्धा त्याला शेवट मानत नाहीत, त्याच्यानंतर पुनर्जन्म होतो असं मानतो आणि त्या व्यक्तीच्या नावानं गोड जेवण आपण घालतो की चला सगळं झालं, मिटलं, शांत झालं, आता तो पुढच्या जन्माला गेला. इतका सकारात्मक असलेला हा धर्म, आपली परंपरा आणि त्याच्या त्या महाकुंभ मेळ्यात अतिशय प्रचंड मोठा असा जो जो सोहळा आहे, पवित्र असा सोहळा आहे, आणि त्या सोहळ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीची वक्तव्य करायला लागलात. तिथं स्नान केलं त्या सगळ्या कॅबिनेट मंत्र्यांनी वगैरे, तुम्ही त्याला छपरीपणा म्हणता, तुम्ही त्याला काय धंदे, हिंदूचा धंदा बसवलाय असं म्हणता, धर्माचा धंदा. ही जी नकारात्मक मानसिकता आहे हे ह्यांना परत परत खाली खाली घेऊन चाललेली. आत्ताच्या पोटनिवडणुकीमध्ये समाजवादी पक्षाला फटका बसलेला आहे. आता Delhi च्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. जर हे असंच वागणार असतील तर सनातनी बहुसंख्य हिंदू ह्यांना फटका दिल्याशिवाय, राजकीय फटका दिल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.